नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष.
सो माझं प्रिपरेशन की म्हणेल की मी चुका करत गेलो आणि शिकत गेलो. UPSC खूप जगातली अवघड परीक्षा आहे असं म्हटलं जातं, पण कारण ही स्पर्धा स्वतःसोबत आहे.
हं. बरं.
मुलं ॲक्च्युली त्या कॉम्पिटिशन म्हणतात की माझी कॉम्पिटिशन ही आहे, पण खरी कॉम्पिटिशन स्वतः असते, जे आपण नेहमी विसरतो या फेजमध्ये, म्हणून ती अवघड म्हटली जाते.
हं.
की क्षणिक सुख ओळखलं पाहिजे की काय टेम्पररी आहे, काय परमनंट आहे.
हां, म्हणजे
सो करिअरच्या बाबतीत ते ओळखणं गरजेचं आहे.
हं.
जेव्हा मला कळालं की नाही, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स समजले तर UPSC समजते, कारण UPSC समजायला हाच एक कंपोनंट आहे आपल्याकडे की PYQ.
स्टडी केली पाहिजे. हं.
इंटरव्ह्यूचं कसं असतं, UPSC आपण इंटरव्ह्यू म्हणतो, पण खऱ्या अर्थाने त्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हटलं जातं.
हं. हं. करेक्ट.
सो लहानपणापासून जे आपण जितके इंटरेस्ट घेतो, जे हॉबीज ठेवतो, जे वागणं बोलणं, त्यातून एक पर्सनॅलिटी बिल्ड होत होते.
हं.
या प्रिपरेशनमध्ये नाही म्हणायला शिकलं ना, मग आपल्यात डिसिप्लिन येतो, आपल्यात पंक्च्युअलिटी येते.
हं.
पूर्ण प्रवासात पाठीचा कणा म्हणजे आई वडील होते. जी 4 वर्ष मी केलं ना, तो एक क्षण होता की भले पुढे मला पोस्ट मिळाली, मला हे मिळाली, पण त्या एका क्षणासाठी ते सगळं वर्थ होतं.
हं, हं. त्या मेहनतीचा आहे. येस. हां. खरं म्हणजे UPSC हा शब्द ऐकल्यानंतर बऱ्यापैकी लोकांना एक वेगळ्याच शब्दाची आठवण होते. कारण की केंद्रातली सगळ्यात महत्त्वाची पदं जी आहेत, ज्यात प्रशासकीय सेवा हा त्याचा भाग असतो, त्याचा आत्मा असतो. अशा प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेले सुरेशजी निकम आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये. सुरेशजी, मला सगळ्यात अगोदर तुमचं बालपण जाणून घ्यायचं की तुमचं बालपण नेमकं कुठे गेलं?
सर, मी मूळचा एक देवळा तालुका आहे नाशिकमध्ये, त्यात एक वाखरवाडी छोटंसं गाव आहे.
हं. अच्छा.
सो वाखरवाडी गावातून बिलॉंग करतो.
हां.
एक छोटंसं गाव आहे आणि लखमापूर, वाखरवाडीच्याच एक शेजारी एक लखमापूर छोटंसं खेड आहे, ते माझं मामाचं गाव.
अच्छा. हं.
सो मी एक तिसरी चौथी, वडील न्यायालयात नोकरीला होते.
हां.
सो कळवणला एक तिसरीपर्यंत कळवणला होतो.
म्हणजे मराठी भाषा शाळेतच तुम्ही शिकलात.
हां, येस.
अच्छा.
त्यानंतर वडिलांची ट्रान्सफर नाशिकला झाली, मग नाशिकला शिकलो.
हं.
सो तेव्हापासून मी नाशिकलाच बिलॉंग करत होतो, नाशिकलाच सगळं शिक्षण झालं वगैरे.
हं. हं.
पण सुट्ट्या असायच्या तेव्हा मग मी मामाच्या गावात वगैरे लखमापूरला असायचा.
गावाकडे. अच्छा. हं, हं.
सो मग तिकडे म्हणजे अजून मातीचं ते कनेक्ट तुटलेलं नाही आहे, तो अजून तो कनेक्ट आहे.
अच्छा. हां.
आणि बरेच ऑफिसर्सने मला सजेस्ट केलं की शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. एक तिसरी चौथीला मी एक नवीन मराठी शाळा आहे नाशिक रोडला, सो मराठी शाळा होती तिसरी चौथीला.
हं. अच्छा. ओके.
त्यानंतर पाचवीला तिथेच एक पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल नाशिक मध्ये शाळा आहे, नाशिक रोडला.
हं.
सो तिथे पाचवी ते दहावी शिक्षण झालं.
अच्छा.
11वी 12वीला एक बिटको कॉलेज आहे, तिथे झालं.
हां, बिटको कॉलेज. हं.
हो, मग त्यानंतर मग मी डिसिजन CET, तेव्हा JEE होती, CET नव्हती.
बरोबर. JEE.
So JEE through मग माझं ॲडमिशन झालं MIT college पुण्याला.
पुण्याला.
सो मग तिथे मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी कंप्लीट केली आणि मग पुढे UPSCचं प्रिपरेशन.
हं. मग मेकॅनिकल इंजिनिअरिंग करत असताना अचानक असं काय वाटलं की आपल्याला UPSC सारखी एक्झाम?
UPSCसाठी प्रिपेअर करायचं हे पहिल्यापासूनच डोक्यात होतं.
अच्छा.
म्हणजे झालं असं की म्हणजे वडील पण म्हणतात की लहानपणी मी वडिलांना विचारलं होतं की सगळ्यात मोठी पोस्ट कुठली असते, त्या काही काही कळत नसते तिसरीला चौथीला.
हं. हां, हां.
सो वडिलांनी सांगितलं की कलेक्टर, कलेक्टर जिल्ह्यातली सगळ्यात मोठी पोस्ट असते.
अच्छा. हां, हां.
सो मग कोणी काही विचारलं तरी काय बनायचं कलेक्टर. शाळेत विचारू कुठे विचारू, मला माहीत नव्हतं त्यासाठी काय करावं लागतं काय नाही.
हं. हं.
इव्हन एक 10वीला आदर्श विद्यार्थी जेव्हा मला पुरस्कार मिळाला तेव्हा त्यात एक फाईलमध्ये त्यांनी लिहावं लागतं की तुमचं मोठे होऊन काय बनायचं, रोल मॉडेल काय, तर तिथे मी IAS लिहिलं होतं.
अच्छा. एम. हं. अरे वाह!
सो तेव्हापासून डोक्यात होतं की ही एक पोस्ट असते, यासाठी आपल्याला कधीतरी झटायचं आहे.
हं.
सो पण मी इंजिनिअरिंग नंतरच ते सुरुवात केली. इंजिनिअरिंगपर्यंत मी कधी UPSCचा अभ्यास सुरू नाही केला.
मग या अनुषंगाने पण अशी काही लोकं तुमच्या अवतीभोवती किंवा संपर्कात आली होती, की आपल्याला UPSC exam करायची आहे?
म्हणजे गायडन्ससाठी तर नव्हते सर, पण मित्रमंडळी बरंच लाईक माइंडेड आपण जे फ्रेंड्स म्हणतो तसे होते की जे म्हणायचे की आप UPSC करायची इंजिनिअरिंग नंतर किंवा कधी वेळ मिळाला तर आपण करू.
हां. अच्छा. हं, हं. हं, हं.
पण माझं इंजिनिअरिंगचं म्हणजे जे कॉलेज होतं त्यात एक टीम असतात, स्पोर्ट्स टीम, ज्याच्यात आम्ही गाडी मॅन्युफॅक्चर, डिझाईन आणि एक रेस ते सगळे कंपोनंट करतो.
ओके. हं. बरोबर. हं.
तर त्या टीमचा मी कॅप्टन होतो. सो मग त्यात पण मला वेळ इन्व्हेस्ट होता, त्यामुळे मला इंजिनिअरिंगमध्ये नाही जमलं.
अच्छा. हं.
पण इंजिनिअरिंग नंतर मग मी अभ्यासाला सुरुवात केली.
मग पुण्यामध्येच तुम्ही की
जो इंजिनिअरिंगचा जो फ्लॅट होता, फ्लॅटवर सुरुवात केली.
हां, हां.
त्यानंतर युनिक अकॅडमीला मी जॉईन केलं होतं आणि नंतर कोरोना लागल्यामुळे मग मी नाशिकला स्टडी केलं.
अच्छा. अच्छा.
इवन नाशिकला एक छोटीशी रूम होती, त्यांच्या त्या रूममध्ये अभ्यास केला.
हं.
एक ₹200 भाडं द्यायचो, ते वॉचमन काका होते, त्यांचीच रूम होती.
हां, हां. अच्छा.
सो नाही, तेवढी परिस्थिती नव्हती की परत पुण्यात सस्टेन होऊ शकता आणि त्यानंतर दिल्ली वगैरे.
ओके, ओके. हा कोविडसारखा तो पिरियड होता आणि त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करत आपल्याला ते करायचं होतं त्या अनुषंगाने.
नाही, हां. Yes.
मला हे जाणून घ्यायचं आहे, की कोविडसारख्या पिरियडमध्ये त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्याला UPSCचा अभ्यास करायचा आहे. मग त्या काळामध्ये अभ्यासाचं नियोजन नेमकं कसं होतं दिवसभरात?
सर, जसं मी बोललो की एक त्या सुरुवातीच्या काळात असं म्हणजे मार्गदर्शन एवढं नव्हतं.
हं.
सो माझं प्रिपरेशन की म्हणेल की मी चुका करत गेलो आणि शिकत गेलो.
अच्छा.
सो पहिल्या अटेम्प्टमध्ये चूक झाली, ती मी दुसऱ्या अटेम्प्टला सुधारवली.
हं.
सो बेसिकली म्हणजे मी बऱ्याच जणांना म्हणतो UPSC खूप जगातली अवघड परीक्षा आहे असं म्हटलं जातं, पण ती अवघड परीक्षा मी म्हणेल की काय आहे, कारण ही स्पर्धा स्वतःसोबत आहे.
हं. बरं. हं.
मुलं ॲक्च्युली त्या कॉम्पिटिशन म्हणतात की माझी कॉम्पिटिशन ही आहे, पण खरी कॉम्पिटिशन स्वतः असते, जे आपण नेहमी विसरतो या फेजमध्ये, म्हणून ती अवघड म्हटली जाते.
स्वतःच. हं, हं. बरं.
सो मग मी याच्यावर फोकस जास्त केला.
अच्छा.
जेव्हा मी प्रत्येक वेळेस म्हणायचो की मी ॲक्च्युली माझा पूर्ण दिवसाचा टाइम टेबल बघायचो की मी कुठे वेळ वाया घालतोय.
हं.
लोकं ते विसरून जातात की चहा प्यायला जरी गेलं तरी अर्धा तास, पाऊण तास, एक तास गप्पांमध्ये निघून जातो.
बरोबर. हं. बरोबर. हं.
जे 10-15 मिनिटाचं जेवण असतं ते 1.5-2 तास निघून जातात.
बरोबर.
सो हा जो वेळ आहे, हा एवढा वेळ जर आपण मायनस केला, तो एक फ्रुटफुल पद्धतीने जर अभ्यासावर इन्व्हेस्ट केला तर नक्कीच जास्त प्रोडक्टिव्ह स्टडी आपल्याला त्याच्यातून करता येतो.
हं. हं.
सो ह्या 2-3 गोष्टी होत्या.
हं.
त्यानंतर अजून एक चूक कळाली, ती म्हणजे रिव्हिजन होत नव्हती.
अच्छा.
रिव्हिजन करताना फक्त वाचत सुटलो होतो. तर एक रिव्हिजनचा एक पॉईंट कळाला.
अच्छा, अच्छा. हां. हं.
त्यानंतर एक मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका असतात, त्यांना मी जास्त इम्पॉर्टन्स सुरुवातीच्या काळात मला देता नाही आलं, कारण मी वाचत सुटलो.
बरोबर. हां, हां. बरोबर.
जेव्हा मला कळालं की नाही, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स समजले तर UPSC समजते, कारण UPSC समजायला हाच एक कंपोनंट आहे आपल्याकडे की PYQ.
स्टडी केली पाहिजे. हं. बरोबर. हं.
सो मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवायला सुरुवात केली, तेव्हा माझा एक स्कोअर बूस्ट जे म्हणतो आपण की वाढायला लागला स्कोअर असं.
अच्छा. हां. अच्छा. मग मेनची जी तयारी असेल तुमची, मग ती लँग्वेज कुठली होती मग?
लँग्वेज मी तसं म्हणजे जरी शिक्षण सेमी इंग्लिश मराठी मीडियममधून झालं, जसं बोललो की 5वी ते 10वी सेमी इंग्लिशमध्ये होतं.
हां. हं.
मला आठवतं की मी जेव्हा इंजिनिअरिंग संपल्यानंतर अभ्यास सुरू केला, त्यावेळेस मी डिक्शनरी घेऊन बसायचो की लेजिस्लेचर असेल त्याला मराठीत काय म्हणतात, कारण सगळी चर्चा होती ती मराठीतच होत होती.
हां, हां. अच्छा. हं. हं. बरोबर.
हे सगळे इव्हन रिव्हॉल्युशन असेल तर त्याला मराठीत काय म्हणतात, तर हे मी असे मराठी शब्द शोधत शोधत, म्हणजे इथून इतका बेसिक स्टडी होता माझा.
हं, हं. बरोबर. अच्छा. हां.
सो मी इंग्लिशच लँग्वेज ठेवली, कारण इंजिनिअरिंगमध्ये इंग्लिश होतं आणि ते लिहिण्यात प्रॅक्टिसमध्ये होता, स्पीड होता.
हं. बरं. हं. हं. हं, हं.
सो आणि मेन्सला लिहावं लागतं, सो त्यामुळे मी इंग्लिश ठेवलं लँग्वेज, इंग्लिशमध्येच मेन्स दिली.
बरोबर. हं, हं. मग प्रिलिम मेन्स केल्यानंतर इंटरव्ह्यूसाठी नेमकी काय तयारी केली मग?
येस, इंटरव्ह्यूचं कसं असतं, UPSC आपण इंटरव्ह्यू म्हणतो, पण खऱ्या अर्थाने त्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हटलं जातं.
हं. हं. करेक्ट. हं.
UPSC पण इव्हन त्याला पर्सनॅलिटी टेस्ट PT म्हणते.
हं.
सो त्याच्यात पर्सनॅलिटी टेस्ट केली जाते, जी पर्सनॅलिटी मला नाही वाटत की एक 2 महिन्यात 3 महिन्यात आपण बिल्ड करू शकतो.
ती डेव्हलप होत नाही. बरोबर.
सो लहानपणापासून जे आपण जितके इंटरेस्ट घेतो, जे हॉबीज ठेवतो, जे वागणं बोलणं, त्यातून एक पर्सनॅलिटी बिल्ड होत होते.
हं. हं.
सो इंटरव्ह्यू रिलेटेड माझं प्रिपरेशन एक होतं की ते बऱ्याचदा विचारतात की मग तुझं बर्थ डेट काय, मग ह्या दिवशी काय झालं होतं, मग माझी बर्थ डेट महाराष्ट्र दिन आहे, सो मग महाराष्ट्र दिनाच्या दिवशी काय झालं, ते स्वातंत्र्य कसं मिळालं, हे प्रिपरेशन थोडं करून जावं लागतं की त्र्यंबकचं मग हिस्ट्री काय, येस, आता कुंभमेळा आहे तर कुंभमेळ्याची हिस्ट्री काय, असं हे सगळं प्रिपेअर केलं होतं मग मी ते.
हां. <chuckles> अच्छा. एक हं, हं. हं. हां, किंवा काळाराम मंदिर असेल किंवा कुंभमेळा. हं. अच्छा. मग या प्रवासामध्ये अशी कुठली लोकं होती जी भेटत गेली आणि ती असं वाटायला लागलं की चला ही लोकं आपल्यासोबत आहेत. म्हणजे घरातली अगदी आई-वडिलांपासूनच असतील.
येस. हा प्रवास आहे खूप, म्हणजे म्हणतो आपण की एक दबाव आहे, स्ट्रेस आहे आणि इव्हन असं म्हटलं जातं, हा दबाव का असतो कारण सोबतचे सगळे पुढे जात असतात, आपण त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी रोज बसून मान खाली घालून 10-12 तास 10 तास ते कष्ट तेच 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 करत असतो आणि कधी कधी वाटतं की काय चाललंय, की समोर शिखर दिसतंय पण मिळत नाहीये.
हं. बरोबर. हं. तेच, तेच रिव्हिजन. हां, हां.
सर मी एक म्हणेल की यात पूर्ण प्रवासात पाठीचा कणा म्हणजे आई वडील होते.
अच्छा.
वडिलांनी म्हणजे मी प्रिलिम्सचा रिझल्ट लागला, फेल जरी झालं तरी पहिले शब्द असायचे की पुढचा आहे, की लागू दे तुला 8 अटेम्प्ट लागू दे, 9 अटेम्प्ट लागू दे, किती अटेम्प्ट लागू दे, पुढचा आहे, तू होशील, तुझ्यात कॅपेबिलिटी आहे आणि करशील, नाही झालं तर MPSC तर शुअर शॉट करशील.
हं. पूर्ण सपोर्ट. हं. हं. ठीक आहे. Okay, okay. हं, हं. हं, हं, हं. अरे अच्छा.
सो म्हणजे माझ्यावर माझा जेवढा विश्वास होता ना, त्याच्यापेक्षा जास्त विश्वास वडिलांचा होता.
वडिलांना होता.
सो ते त्या वडिलांनी जो सपोर्ट दिला ना, तो मी म्हणेल की त्या सपोर्ट पुढे मला दुसऱ्या सगळे हे जे स्ट्रेस आणि ते होतं ते सगळं कमी वाटलं असं.
बरोबर. हं. हं. मग मला सांगा ना, पोस्ट मिळाली. त्यानंतरची वडिलांची किंवा आईची प्रतिक्रिया काय होती?
सर असं झालेलं की भाचा आहे मला छोटा एक 5 वर्षाचा.
हं.
सो मी रिझल्ट बघितला आणि एक तो रिझल्ट बघितल्यानंतर तो शेजारी होता आणि मी त्याला सांगितलं की जा सांगायला की मामा पास झाला.
हां, हां.
<chuckles> आणि ते सांगितलं.
<chuckles>
आता त्यांना असं वाटलं की लहान मुलगा आहे की हा जस्ट खेळत खेळत काहीतरी सांगतोय.
तो
ते सांगितल्यानंतर जे म्हणजे आई, म्हणजे मी पण गेलो रूममध्ये, पुढच्या रूममध्ये, तेव्हा आईला बघितलं तर आईला मी सांगितलं की झालं.
हं.
तो खरा इमोशनल क्षण होता. म्हणजे मला आत्ता पण थोडं होतं की जी 4 वर्ष मी केलं ना, तो एक क्षण होता की भले पुढे मला पोस्ट मिळाली, मला हे मिळाली, पण त्या एका क्षणासाठी ते सगळं वर्थ होतं.
येस. हं, हं. त्या मेहनतीचा आहे. येस. हां. क्या बात है!
म्हणजे लिटरली तिघांनी हग केलेला असं आणि वडील पण रडलेले असं.
हां, हां. अच्छा. म्हणजे एवढे सगळे कष्ट जे आहेत, त्या एका निकालानंतर सगळे तुम्हाला कळालं, की अरे आपल्या कष्टाचं चीज झालंय.
Yes.
मग असं आधी ठरवलं होतं, की आपल्याला IRSच घ्यायचंय किंवा असं काही नव्हतं?
सर कसं असतं की UPSC around खूप सारे पोस्ट आहेत ह्या प्रशासकीय याच्यात.
हो, येस. हं.
तर त्यानुसार ते आम्हाला इंटरव्ह्यूला जायच्या आधी ते आम्हाला विचारतात की तुम्ही प्रेफरन्स कुठला द्या.
रँकिंग असतं. हं.
सो मी ते प्रेफरन्स दिलेले आहे त्याच्यात IAS, IPS, IRS वगैरे.
अच्छा. हं.
सो जसे तुम्हाला रँक अलोकेट होते, रँकनुसार ते तुम्हाला सर्व्हिस अलोकेट करतात.
हं.
तर त्या याच्यानुसार मला IRS income tax allocate झाला होता.
खरं तर हा जो तुमचा प्रवास आहे, खरं तर हे जे नवीन विद्यार्थी आहेत, जे UPSC तयारी करत असतात, त्यांच्या मनात भाषेबद्दलचा न्यूनगंड असतो. तो नेमका कसा घालवायचा याबद्दल थोडं सांगा ना?
सर एक फेमस कोट सांगेल मी, ते एका मूवीमध्ये पण आहे की पाणी काचेच्या ग्लासमधून पिलं काय आणि स्टीलच्या ग्लासमधून पिलं काय सारखंच आहे.
हं. अच्छा. हं.
UPSC कधीच भाषेला मध्ये आणत नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांना फक्त तुम्हाला जाणून घ्यायचंय. ते तुम्ही कुठल्याही भाषेत सांगा त्याने.
करेक्ट. हं.
जर तसं असतं सर तर UPSCच बोलली असते की तुम्ही इंग्लिशमधून लिहा और फक्त ह्या या लँग्वेजमधून लिहा.
बरोबर. बरोबर.
UPSCने खूप सारे भाषेचे ऑप्शन्स आपल्यासमोर ओपन केले.
हं, हं.
सो बऱ्याच लोकांना असतं की इंटरव्ह्यू मराठीत दिला तर काय, इंग्लिशमध्ये दिला तर काय, काही फरक पडत नाही.
हं. बरोबर.
मी इव्हन हे पण ऐकलंय, जर आपल्याला इंग्लिश बोलता येत नसेल ना तर ते सांगतात की तुम्हाला हिंदी येतं का, मग हिंदीत बोलू आपण.
हं.
ते आधी विचारून पण घेतात इव्हन की तुम्हाला कम्फर्टेबल.
अच्छा. तुम्ही कशात कम्फर्टेबल आहात, काय आहात?
येस, त्यांना फक्त आपले विचार आणि आपण काय आहोत याला जाणून घ्यायचंय.
हं.
सो आपण जर त्यांना सांगितलं की सर मी एक कॅपेबल आहे ऑफिसर बनायचा, सो ते मार्क्स देतात.
हं. हं. अच्छा.
आणि इव्हन जर तुमचं मराठी असेल तर आपल्याला ते ट्रान्सलेटर पण देतात की जेणेकरून आपल्याला कन्व्हर्सेशनमध्ये काही त्रास नाही होणार.
हं, हं. टीचिंग, हां. अच्छा, म्हणजे आपल्याला तेवढंच ईझी गोइंग झालं पाहिजे.
इझी. आणि एक मी म्हणेल की तो एक कॉन्फिडन्स असतो की आहे, मला जरी मला काही सांगता नाही आलं, सर मला हेल्प करतील असं.
अच्छा. म्हणजे त्यांनी बघितलेलं असतं की हा इतक्या या पायरीपर्यंत पोहोचलेला आहे आणि इथे त्याला आता जाणून घ्यायचंच असेल तर त्याच्या अनुषंगानेच ते बोलतं करत असतात.
बरोबर. येस. आणि ते खूप सपोर्टिव्ह वातावरण असतं ते.
अच्छा.
इव्हन सर सांगतात की ओके, म्हणजे त्यांना समजतं की आपल्याला काय म्हणायचं आहे आणि ते इम्पॉर्टंट असतं.
हं.
मग ते आपण कुठल्या भाषेत सांगतो हे ते नाही इम्पॉर्टंट.
गौण असतं.
येस.
येस. मला सांगा ना सर, आता एक जाता-जाता एक असा एक प्रश्न आहे, की आता नवीन जी मुलं अभ्यास करतायत, त्यांना तुम्ही काय कानमंत्र द्याल?
आता मी बऱ्याच वेळेस म्हणतो की UPSC, MPSC आता सध्या कॉम्पिटिशन वगैरे खूप आहे.
हं. हं.
तर माझं फक्त एकच म्हणणं असतं की एक क्षणिक सुख काय आहे ते आपण ओळखायला पाहिजे. बरेचसे कॉलेज वगैरेमध्ये जातात आणि चुकीच्या मार्गाने किंवा आपण म्हणतो की एक यूथ चाललाय, ते क्षणिक सुख, जसे हा क्षणिक सुख हा शब्द माझ्या वडिलांचा आहे की क्षणिक सुख ओळखलं पाहिजे की काय टेम्पररी आहे, काय परमनंट आहे.
हं. हं. अच्छा. हां. म्हणजे
सो करिअरच्या बाबतीत ते ओळखणं गरजेचं आहे.
येस. हं.
आणि मी पर्सनली सांगेल की नाही म्हणायला शिकलं पाहिजे.
अच्छा.
की आपण मित्रांसोबत जायचं आहे आज पार्टीला, तर नाही मला नाही जमणार.
हं.
नातेवाईकांचं लग्न आहे, नाही मला नाही जमणार. सो या प्रिपरेशनमध्ये नाही म्हणायला शिकलं ना, मग आपल्यात डिसिप्लिन येतो, आपल्यात पंक्च्युअलिटी येते, आपल्यात रोज आपण तेच अभ्यास करण्याची जे आपलं करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण विचार करतो.
हं. हां. ओके. हं.
सो नाही म्हणायला शिकलं पाहिजे.
धन्यवाद सर. खरंच खूप कमी वेळेमध्ये तुम्ही हा तुमचा जो प्रवास आहे तो आमच्या प्रेक्षकांना उलगडून दाखवला, त्याबद्दल मी आपल्या मोठी रेषच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो.
Thank you sir, thank you, thank you.
धन्यवाद.